जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. ज्या महिला अपात्र करण्यात आल्या होत्या त्याही महिलेला आता पैसे मिळणार आहेत अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. आता नेमकं यामागचं सत्य काय आहे, खरंच पैसे कधीपासून मिळणार आहेत, पंधराशे रुपये मिळणार आहेत की एकवीसशे रुपये मिळणार आहेत, असे बरेच काही प्रश्न पडलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक विशिष्ट माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोकपरिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो की लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वपूर्ण योजना चालू करण्यात आली होती, ती म्हणजे विधानसभेपूर्वी. आता या विधानसभेच्या पूर्वी एक मोठी घोषणा करण्यात आली होती. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ही योजना चालू करण्यात आली होती. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात ही योजना चालू करण्यात आली होती. ज्या पद्धतीने आता आतापर्यंत साडेसात हजार रुपये या महिलाला मिळालेले आहेत, त्या महिलेला परत आता पंधराशे रुपयाच्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. परंतु यामध्ये बऱ्याच काही अटी नियम टाकण्यात आले होते. या अटी नियम आता शिथिल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अटी हे राहिलेले नाहीत असं काल सांगण्यात आलेले आहे. त्या माध्यमातून जे पाच एकराची अट होती, पाच एकराची अटी तर काही प्रमाणात शिथिल करण्यात आलेले आहे. मी तुम्हाला स्पष्टपणे यामध्ये सांगणार आहे शेवटपर्यंत. त्याचबरोबर अडीच लाखाची उत्पन्नाची अट होती, ती सुद्धा आता काही प्रमाणात शिथिल करण्यात आलेली आहे. ज्या टाक ज्या शेतकऱ्यांकडे, काही नागरिकाकडे, काही नोकरीदाराकडे चार चाकीचा वाहन होतं, त्या त्यामध्ये सुद्धा ती अट शिथिल करण्यात आलेली आहे अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर निराधार असलेला, पेन्शनधारक असलेला, त्याचबरोबर इन्कम टॅक्स पेयर असलेला, या प्रमाणात काहीतरी प्रमाणात ते अट सुद्धा शिथिल करण्यात आलेले, पाचही अटी शिथिल करण्यात आलेले अशा पद्धतीचे काल सांगण्यात आलेले आहे. यामध्ये जी अट आहे ती लागू केली जाणार आहे, परंतु कधी केली जाणार आहे, कोणी जर ॲक्सेप्ट घेतला, कोणी जर विरोध केला, कोणी जर म्हणलं की या महिलेला शंभर गावातून या गावातून शंभर ज्या महिला आहेत त्या शंभर महिलेच्या माध्यमातून का पन्नास महिलेच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहे, कोणत्या प्रकारची जर तक्रार गेलेली आहे की या महिलेला नोकरी असताना सुद्धा ही महिलेनं फॉर्म भरलेले आहेत, अशा प्रकारे जर कोणी विरोध केला तर मात्र त्या महिलेचे पैसे हे बंद केले जातील. जर नियम लागू लागू करायचे असतील, अटी जर लागू करायचे असेल तर मोठ्या प्रमाणात खूप मोठा डाटा आहे, त्या डाटाला व्हेरीफाय करण्याकरता खूप काही टाइम जाणार आहे अशा पद्धतीचे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. सध्या तरी आम्ही कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही अशा पद्धतीचं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री असतील त्यांच्या माध्यमातून, काही कार्यकर्त्याच्या माध्यमातून, तशा प्रकारे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. ज्या आतापर्यंत महिला पात्र होत्या त्या महिलेला परत एकदा पंधराशे रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तर त्यासाठी हिवाळी हिवाळी अधिवेशन घेतल्या जाईल आणि त्यामध्ये बजेट मांडल्या जाईल आणि बजेटच्या माध्यमातून त्याची तरतूद केला जाईल आणि पंधराशे रुपयाचा हप्ता त्या महिलेच्या खात्यावर हे वर्ग केला जाईल अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले. नेमकी तारीख कधी दिली जाते, यामध्ये शिथिलता आणतात का परत एकदा काही अटी नियम लावतात, काही राजकारण आहे, नेमकं तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.